सज्जन श्रोते हो, हा श्रावण महिना आहे. मागेही वेगवेगळ्या प्रसंगात आपल्याला सांगितलेलं आहे की श्रावण महिना हा अतिशय उत्तम तत्वाच्या गोष्टी, ज्ञानाच्या गोष्टी श्रवण करण्याचा महिना असतो. श्रवण करताना प्रथम जे सांगितलं जातं ते अत्यंत केंद्रीभूत मन करून आणि त्या मनाकडेच, केंद्रीभूत मनाकडे श्रवणाची शक्ती सुद्धा केंद्रीभूत करून ऐकणं, असं जर झालं तर श्रवणामध्ये जो श्रवण करत असतो म्हणजे श्रवण करणारा आणि श्रवणाचा विषय याची एकरूपता झाली की त्याला खर खऱ्या अर्थाने श्रवण भक्ती म्हणतात. अन्यथा श्रवण भक्ती हा शब्द कधी कधी एक तऱ्हेचा उपहासाने वापरला जातो, पण तसा त्याचा वास्तवात अर्थ नाही. ऐकणारा आणि ऐकलेलं जेव्हा एकरूप होतं तेव्हा ऐकलेल्या बाबतचे जे प्रवाह आहेत त्यातील विविध ज्ञानाच्या छटा आहेत त्या पूर्णपणे ऐकणाऱ्याच्या कानामध्ये आणि अर्थातच श्रवणाद्वारे कानाद्वारे हृदयामध्ये मनबुद्धी चित्तामध्ये ठसठशीतपणे आखीव रेखीवपणे ते जे श्रवण आहे त्यातला जो महत्वाचा भाग आहे तो मन, बुद्धी आणि हृदयात अत्यंत रेखीवपणे ठसठशीतपणे साठवला जातो. म्हणून श्रावणातली श्रवण भक्ती म्हणजे दुसरं तिसरं काही नसून उत्तमाचं उत्तम पद्धतीने कसं श्रवण करावं आणि ते उत्तम पद्धतीने झालेलं श्रवण कसं आपल्या मनबुद्धी चित्तामध्ये आखीव रेखीवपणे ठाशीवपणे साठून राहावं आणि त्यायोगे कसं आपल्यामध्ये उत्तम परिवर्तन व्हावं, या सर्व गोष्टी श्रावणातल्या उत्तम श्रवण भक्तीमुळे साध्य होतात. आणि अशा तऱ्हेने जर श्रावण सर्वार्थाने यशस्वीरित्या श्रवण भक्तीमध्ये घालवला तर पुढचा महिना जो भाद्रपद म्हणजे भद्रपदाने कल्याणकारी पावलांनी माणसाच्या जीवनामध्ये कल्याणकारी गोष्टी झाल्यानंतर आशीर्वाद पर आशीर्वाद पर अत्यंत उत्तम गोष्टीचं पदार्पण उत्तम श्रावण साजरा झाल्यानंतर कल्याणकारी पावलाने अशा माणसाच्या जीवनामध्ये भाद्रपद म्हणजे भद्रपद म्हणजे कल्याणकारी पावलाने अशा माणसाच्या जीवनामध्ये आत्मज्ञानाचा प्रवेश होतो. आणि श्रवण भाद्रपद असं झाल्यानंतर अर्थातच पुढचे महिने वाढत्या प्रमाणात वाढत्या प्रमाणात वाढत्या प्रमाणात परत नवीन श्रवण येईपर्यंत श्राव श्रावणापासून सुरुवात केली की कल्याणकारी गोष्टी ऐकून त्याचा परिणाम मनबुद्धी चित्त मनबुद्धी चित्तावर होतो आणि माणसामध्ये उच्च प्रतीचं परिवर्तन होतं आणि माणूसच नरापासून नारायणाकडे अग्रेसर होतो. हे श्रावणाचं आणि त्या पुढच्या भाद्रपदाचं महत्व आहे. आणि भाद्रपदामध्ये अर्थातच आपल्याला माहीत आहे श्री गणेश म्हणजे ज्ञानदेवता, तिची प्रतिष्ठापना भाद्रपद शुद्ध चतुर्थीला केली जाते. म्हणून श्रवण भक्ती उत्तम साधली की भाद्रपदातील गणेश चतुर्थी जी आहे त्यावेळेला येणारं गणपती म्हणजे ज्ञानदेवता, त्याची प्रस्थापना आपल्या मनहृदयात करता येते आणि त्या निमित्ताने तिथून पुढे आत्मिक उन्नतीचा मार्ग मोकळा होतो. आणि अशा तऱ्हे अशा तऱ्हेने माणूस दिन प्रतिदिन अधिक अधिक उत्क्रांत होत जातो आणि त्याच्या बुद्धीला स्वाभाविकपणे प्रज्ञा, मेधा, प्रतिभा आणि ऋतंभरा प्रज्ञा असा वेगवान पद्धतीचा विकसित होणारा आलेख प्राप्त होतो. आणि शेवटी अशा माणसाची बुद्धी ऋतंभरा प्रज्ञा म्हणजे सर्वत्र सत्य सत्य आणि सत्य याचंच विवेचन, याचंच श्रवण, याचाच प्रचार आणि प्रसार करणारी, म्हणजे अशा अर्थाने जेव्हा ऋतंभर प्रज्ञा जागी होते तेव्हा माणूस खऱ्या अर्थाने सत्येन धारते पृथ्वी सत्येन तपते रवी सत्येन वायो वांती सर्वं सत्ये प्रतिष्ठितम, हे सत्याने पृथ्वीची धारणा झालेली आहे. सत्यामुळे सूर्य प्रकाशित होतो, सत्यामुळे वारे वाहतात आणि सर्व काही सत्यामुळे प्रतिष्ठित होतो. इतक्या उच्च दर्जाच्या सुभाषिताचा अर्थ आपल्या मनबुद्धी हृदयामध्ये धारण करू शकतो आणि हाच तो खऱ्या अर्थाने नराचा नारायण होण्याकडे सुरू झालेला प्रवास असतो. तर अशा अर्थाने हे प्रस्तावना झाल्यानंतर आपण ज्याला अध्यात्म म्हणतो त्याचा खराखुरा अर्थ पाहणार आहोत. तो आजच्या निरूपणाचं शीर्षक आहे अध्यात्माचा सत्यार्थ. अध्यात्माचा सत्यार्थ. आता अध्यात्म हा शब्द नीट आपण पाहिला तर अधि आत्मन, अधि म्हणजे अधिष्ठान आणि आत्मा म्हणजे आत्मा हाच अधिष्ठान आहे. अधि आत्मन, अधि आत्मन या शब्दाची नीट फोड अशी आहे. अधि म्हणजे अधिष्ठान आणि अधिष्ठान काय आहे? आत्मा आहे. म्हणून आत्म्याचं अधिष्ठान समजून घेणं अशा विद्येला अध्यात्मविद्या म्हणतात. आता याचा अर्थ असा आहे, प्रत्येक गोष्टीला पाया असतो, प्रत्येक इमारतीला पाया असतो, प्रत्येक कार्याचं कारण असतं. म्हणून विश्वाच्या मुळाशी जे कारण आहे त्या कारणालाच अधिआत्मन म्हणजे आत्मरूपी पाया म्हणतात. आणि ज्याला मूळ कळले त्याला त्या मुळातून येणारा येणारा बीजांकुर, त्याच्यातून पल्लवित होणारं रोपट, त्याच्यातून निघणारा वृक्ष, त्याच्यातून निघणारे पल्लव, मोहर, फळ याचं अनायसे ज्ञान होतं. म्हणून अध्यात्म ज्ञान म्हणजे अधिष्ठान रूपी आत्मा जो आहे त्याचं ज्ञान. आणि त्याचं एकदा ज्ञान झालं की माणूस खऱ्या अर्थाने निश्चिंत होतो. त्याला निश्चित माहीत असतं की अज्ञातातून ज्ञातात येतो आणि ज्ञातातून परत अज्ञातात जातो. हा जो अध्यात्माचा प्रवास आहे त्याचं कारण तो शोधतो आणि आत्मरूपी अधिष्ठानाचं चिंतन करता करता त्याच्या लक्षात येतं की ब्रह्माच्या मुळाशी जी अविनाशी चेतना आहे ती अविनाशी चेतना, ज्याला नॉन एन्थ्रॉपी म्हणतात, अक्षय ऊर्जा म्हणतात, ती ती आपणच आहोत. तेव्हा अक्षय ऊर्जा म्हणजेच आत्मा, म्हणजेच आत्म्याचं अधिष्ठान. अशा अर्थाने अध्यात्म म्हणजे अधिआत्मन अक्षय ऊर्जा, म्हणजे सर्वांच्या मुळाशी असलेली अमर्त्य चेतना समजणं, जाणणं, त्याच्या चिंतनात राहणं आणि चिंतने चिंतने तद्रूपता या पद्धतीने चैतन्याशी चैतन्य रूपाने एकरूप होऊन जेव्हा चैतन्याचंच चिंतन चालू असतो तेव्हा असा माणूस खऱ्या अर्थाने ब्रह्मचैतन्य म्हणून जीवन जगतो. आणि असं ब्रह्मचैतन्य म्हणून जो जीवन जगतो त्याला आपल्यातीलच काही चेतनेचा भाग जो असतो तो रूपांतरित पद्धतीने म्हणजे वेगवेगळी रूपं घेऊन आविर्भूत होतो, प्रकट होतो हे लक्षात येतं. म्हणून अध्यात्मविद्येमध्ये जी अविनाशी ब्रह्मचेतना आहे ती अविनाशी ब्रह्मचेतना हेच आत्मरूपी अधिष्ठान आहे आणि त्या आत्म्यानेच आपलं नेमकं स्वरूप जाणून घेण्यासाठी आपल्यातीलच काही चेतना रूपांतरित पद्धतीने निवडलेली आहे आणि त्या रूपांतरित चेतनेतूनच जीवरूपी संपूर्ण जीवसृष्टी, अर्थात त्यामध्ये निसर्ग आला, पशुपक्षी आले, सर्व तऱ्हेची श्वापद आले, प्राणी आले आणि अत्यंत उच्च दर्जाचा माणूसही आला. अशा अर्थाने ज्याला आपण म्हणतो अमिबापासून माणसापर्यंत त्या ज्या सर्व गोष्टी निर्माण झालेल्या आहेत त्या अधिआत्मन अशा ब्रह्म ऊर्जेतून की जी ऊर्जा अक्षय आहे त्यातीलच काही भाग त्या ऊर्जेने स्वतःच स्वतःला तपासण्याच्या निमित्ताने बहुरूपी पद्धतीने जीवांतर्गत ती ऊर्जा ठेवून अनेकानेक जीव निर्माण झालेले आहेत. आणि अशा तऱ्हेने या जीव जगत आणि एकंदर सृष्टीचा जो नियामक ईश्वर आहे तो ईश्वर म्हणजे दुसरं तिसरं काही नसून निर्गुण निराकार अधिष्ठान रूपामध्ये असलेली अक्षय ऊर्जा हीच आहे. आणि अक्षय ऊर्जा आणि रूपांतरित ऊर्जा मिळूनच निर्गुण निराकार आणि सगुण साकार अशी निर्मिती झालेली आहे. म्हणून सगुण साकार जरी माणूस असला तरी माणूसच जाणू शकतो की आपला पाया निर्गुण निराकार आहे. अशा अर्थाने कोणीही माणूस पूर्ण नाही असं म्हटलं तरी सुद्धा माणूस हा उत्क्रांत असल्यामुळे माणसातीलच एखादा ज्ञानेश्वर, एखादा जे कृष्णमूर्ती, एखादा निसर्गदत्त महाराज, म्हणजे माणसातीलच कोणी ना कोणी प्रातिनिधिक स्वरूपात जो अत्यंत उत्क्रांत पद्धतीने चिंतन करू शकतो असा माणूसच या सर्व विश्वाची ज्याला म्हणतात शुद्ध अनुमान पद्धतीने मांडणी करू शकतो. आणि या विश्वाचा संपूर्ण जो गुंता आहे त्या विश्वामध्ये जे संपूर्ण व्यामिश्र गोष्टी आहेत त्या व्यामिश्रतेतून मार्ग काढून अत्यंत उगमापासून शेवटापर्यंत सुविहित मांडणी या संपूर्ण गोष्टीची माणूसच करू शकतो. म्हणून नो मॅन is perfect जेव्हा आपण म्हणतो तेव्हा कोणीही माणूस परिपूर्ण नाही याचा अर्थ असा आहे की भौतिकदृष्ट्या आपण ज्याला विरोधी गोष्टी म्हणतो, गुणदोष, सुख आणि ज्याला आपण म्हणतो सुख समाधान किंवा गुणदोष, पाप पुण्य झाल्यानंतर सुखी दुःखी, ह्या ज्या विरोधी गोष्टी आहेत त्या भौतिक गोष्टी आहेत. आणि याच्या पलीकडे जी गोष्ट आहे सुखदुःखाच्या पलीकडे आनंद आहे आणि सत्य असत्याच्या पलीकडे जे परमसत्य आहे ते परमसत्य म्हणजे अध्यात्म, म्हणजे अधिआत्मन पायारूपी असलेली ब्रह्मचेतना हे ते परमसत्य आहे. आणि त्या परमसत्तेतूनच त्यातील काही भागाच्या रूपांतरातूनच ही जरी जीवसृष्टी मानवसृष्टी आली असली तरी या सृष्टीतील मानव प्रजाती प्रजातीमधील एखादा माणूस या सर्व गोष्टींची व्यवस्थित संगती लावू शकतो. म्हणूनच नो मॅन is perfect असं जरी असलं तरी भौतिकदृष्ट्या ते खरं आहे, तात्विकदृष्ट्या ओनली मॅन is perfect म्हणजे मानव प्रजातीतीलच कोणी ना कोणी, म्हणजे मानव प्रजातीमधीलच कोणी ना कोणी एखादा माणूस पूर्ण सुसंगत विश्वनिर्मितीपासून विश्वाच्या लयापर्यंत मांडणी करू शकतो. अशा अर्थी कोणीही माणूस परिपूर्ण नाही ह्याचा जो भौतिक अर्थ आहे त्याच्या पलीकडे त्याचा तात्विक अर्थ असा आहे परिपूर्ण व्यवस्थेची मांडणी केवळ मानवच करू शकतो. आणि असं तत्वज्ञान मानणारा जो माणूस असतो त्या तत्वज्ञानाला, त्या तत्वज्ञानी माणसाला उपनिषद काळामध्ये सुद्धा कवी म्हटलं जातं किंवा कवी म्हटलं जायचं. अशा अर्थाने देवदानवा नरे निर्मिले ही जी केशवसुतांची एक अद्भुत ओळ आहे त्यांच्या एका काव्यातील, त्याचा अर्थ असा आहे, देव आणि दानव या प्रतिपक्ष सांगणाऱ्या दोन गोष्टी वास्तवामध्ये मुळातूनच म्हणजे मुळातूनच अक्षय ऊर्जेतूनच रूपांतरित ऊर्जा आली आणि रूपांतरित ऊर्जा आणि अक्षय ऊर्जा मिळून जी एकावस्था आहे तिला ब्रह्मचेतना म्हणतात. म्हणून देव न देव आणि दानव यांची जी एकावस्था आहे तिला नर म्हणतात. म्हणून देव दानवा नरे निर्मिले याच्यामध्ये नर हा देव आणि दानव यांना आधारभूत आत्मारूप आहे. अन्यथा देव आणि दानव या माणसातीलच दोन विविध प्रवृत्तींची नावे आहेत. प्रत्यक्षात देव दानव असं काही नाही आहे, तो नर आहे. या दोघांना समजून जो संतुलित पद्धतीने संत म्हणून जन्माला आला त्यालाच खऱ्या अर्थाने पृथ्वीवरील देव पृथ्वीवरील देव म्हणतात. म्हणून देव दानव नव्हे तर मानव, सुख दुःख नव्हे तर आनंद, अशी ही जी तिसरी बाजू आहे ती तिसरी बाजू आत्मन इति अधिष्ठान, आत्मा म्हणजेच पाया, हे सर्वार्थाने स्पष्ट करते. आणि एकदा ब्रह्मचेतना अक्षय चेतना हेच आपलं मूळ आहे हे ज्याला कळलं तो जीवनभर आपल्याकडे शुद्ध अक्षय चेतना, ज्याला नॉन एन्थ्रॉपी म्हणतात, त्या नॉन एन्थ्रॉपी पद्धतीने पाहतो. तो कधीच आपल्याकडे मी जन्माला आलो, काही काळ राहणार आणि मरणार असा एन्थ्रॉपी म्हणजे वापरून नष्ट होणारी ऊर्जा म्हणून पाहत नाही. पेट्रोल वापरलं, पेट्रोल संपलं आणि गाडी बंद झाली, हे अक्षय ऊर्जेचं रूपांतरित ऊर्जेचं हे अक्षय ऊर्जेचंच रूपांतरित रूप आहे. म्हणजे पेट्रोल वापरलं, पेट्रोल संपलं, गाडी संपली, ही जी ऊर्जा आहे ती संपली आणि गाडी बंद झाली. परंतु त्याचा अर्थ पेट्रोल संपलं आणि गाडी बंद झाली हा जरी संबंध योग्य असला तरी सुद्धा पेट्रोल एका वेगळ्या पद्धतीने रूपांतरित होतं. उदाहरणार्थ पाणी आहे, ते पाणी सूर्यप्रकाशात तापतं, त्याचं बाष्प होतं, बाष्प वर जातं, ते बाष्प वर गेल्यानंतर तिथे त्याचे ढग होतात आणि परत तिथे थंडावा लागल्यानंतर पाऊस रूपाने पाणी पडतं. इथे सुद्धा पाण्याचं बाष्प, बाष्पाचे ढग आणि ढगातून पाणी हे जे चक्र चालू आहे, इथे सुद्धा पाणी एका रूपांतरित पद्धतीने बाष्प ढग बनतं आणि परत पाणी बनतं. परंतु ही जी ऊर्जा आहे ती रूपांतरित पद्धतीने असते, ही पूर्ण नष्ट कधीच होत नाही, परंतु ती वेगवेगळ्या रूपांतरणात असते. तसाच अक्षय ऊर्जेचा एक जो भाग एक जो भाग आहे तो जीव, नंतर त्याचं त्याचं उगम पावणं, त्याची स्थिती आणि त्याचं लीन होणं आणि परत उत्पत्ती स्थिती लय, उत्पत्ती स्थिती लय, उत्पत्ती स्थिती लय असा जो ऊर्जेचा अक्षय ऊर्जेचा भाग आहे त्याला रूपांतरित ऊर्जा म्हणतात. आणि त्याच्या पायाशी आत्मन अधिष्ठान, अधिष्ठान अधि म्हणजे सुरुवातीला असं जे अधिष्ठान आहे ते आत्म अधिष्ठान म्हणून विश्वाच्या मुळाशी कधीही न संपणारी अमर्त्य ऊर्जा आहे, नॉन एन्थ्रॉपी आहे. हाच अध्यात्म, अधिआत्मन. अधि म्हणजे अधिष्ठान आणि आत्मन म्हणजे आत्मा किंवा अक्षय ऊर्जा. म्हणून अध्यात्म याचा अर्थच अधिआत्मन, सर्वाच्या मुळाशी अक्षय ऊर्जा आहे. आणि या अधिआत्मनचं ज्याला ज्ञान झालं तोच खराखुरा आत्मसाक्षात्कारी. आणि त्याने हे ज्ञान जेव्हा जीवनात उतरवलं तेव्हा तो देह असून सुद्धा विदेही पद्धतीने आपण शुद्ध चेतना, अमर्त चेतना असल्यामुळे आपल्याला जन्म नाही, मृत्यू नाही, जन्म नाही त्यामुळे बंधन नाही आणि मृत्यू नाही त्यामुळे मोक्ष नाही. अशा अर्थाने जन्म, मृत्यू, बंधन, मोक्ष या बघायला गेलं तर केवळ कल्पना मात्र आहेत. हे एकदा ज्ञान आलं की माणूस निश्चिंत होतो. आणि असा निश्चिंत झालेला माणूस अधिआत्मन, याचा अर्थ आत्मा हाच सर्वाचा पाया आहे हे नीट समजल्यामुळे, जाणल्यामुळे आणि व्यवहारात त्याचा वापर केल्यामुळे विदेहीपणे मुक्ती भोगीत जावे असा सदा सर्वदा देहात असो किंवा देहात नसो तो स्वतंत्रपणे अक्षय ऊर्जा म्हणून अधिआत्मन सर्वाचा अधिष्ठान म्हणून स्वतः कार्यरत असतो. आणि आत्मा आणि मी वेगळं नाही हे त्याला वेगळे कोणी सांगण्याची गरज पडत नाही, हे त्याला त्याचं त्याच्यातूनच कळतं. म्हणजे तो स्वतः आत्मा आहे आणि तो स्वतः आत्मा असल्यामुळे जरी अरुण वाघमारे रूपात सुरुवातीला समजत असला तरी अरुण वाघमारे जेव्हा आपण अधिआत्मन विश्वाच्या मुळाशी असलेली ब्रह्मचेतना आहोत त्याचं परिपूर्ण चिंतन करतील, ते जेव्हा त्यांच्या रक्त मांसामध्ये थेंबा थेंबामध्ये भिनेल तेव्हा त्यांच्या आपोआपच लक्षात येईल, अरे ज्याला मी शोधत होतो तो आत्मा म्हणजे मीच आहे. हाच तो आत्मसाक्षात्कार. आणि हा असा अधिआत्मन सर्वाच्या मुळाशी अधिष्ठान रूपी आत्मा आहे हे ज्ञान एकदा का झाले की स्वतःच स्वतःचा गुरु आणि स्वतःच स्वतःचा शिष्य या पद्धतीने आपल्या आपण जो आत्मसाक्षात्कार होतो तो व्हायचा असेल तर अध्यात्म हा शब्द अधिआत्मन, अधि म्हणजे अधिष्ठान आणि आत्मा हाच पाया आहे, आत्मा हेच मूळ आहे अशा तऱ्हेने समजून घेतला की सज्जन श्रोते हो, गुरु तुम्हाला भेटो न भेटो, तुम्हाला गुरुची वाट न बघता सुद्धा आपला प्रवास त्या श्रावण महिन्यातल्या उत्तम श्रवणाने पूर्ण करता येईल आणि तुमच्या जीवनात कल्याणकारी पावलाने आत्मज्ञानाचा प्रवेश होईल आणि आपलं संपूर्ण जीवन या क्षणापासून अगदी देह पडेपर्यंत सर्वार्थाने त्याचं सार्थक होईल. म्हणून आजच्या या निरूपणाचा विषय आहे अध्यात्म म्हणजे अधिआत्मन. अध्यात्म याचा अर्थ अधिष्ठानरूपी आत्म्याचं ज्ञान असा आहे. हे आपण नीट समजून घ्या आणि सर्वांना सर्वार्थाने शुभेच्छा चिंतितो आणि अधिआत्मन म्हणजे आत्मा हाच सर्वाच्या मुळाशी आहे हे चिंतन निरूपण येथेच थांबवतो. धन्यवाद. अस्तु.